आणि हे जे लढाई बच्चू भाऊ लढून राहिले, हे लढाई फक्त त्या बच्चू भाऊची नाही आहे. हे लढाई आपण सर्वांची आहे, सर्वांची. आणि आपण सर्व जेव्हा एकूण या लढाईमध्ये साथ देऊ, तरच आपल्याला कर्जमाफी होऊन आणि सरकारले आपली मागणी पूर्ण कराच लागन, म्हणजे कराच लागन. शेतकरी बिचारा पूर्ण शेतात कष्ट करते आणि त्यालेच बिचाराले फाशी लागते. अरे, शेतकरीच नाही राहणार या देशात तर राहणारच कोण? जमिना जान कुठं, घर बनून जायचं खान कुठं तुम्ही? हे याचा प्रश्न मला सरकार तुम्ही उत्तर द्या ना. या प्रश्नांचं मला उत्तर भेटत नाही, काय भेटत नाही. सर्व आपलंच पान लागन तर देशाचं काय होणार, आपल्या राज्याचं काय होणार? छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा होते तेव्हा ते सर्वांचं पाय, शेतकऱ्याचंही पाय, रोजगाराचंही पाय. अरे, आपल्याला लढायचं आहे तर रोजगारासाठी लढा, आपल्याला लढायचं आहे तर शेतकऱ्यांसाठी लढा, आपल्याला जर लढायचं आहे तर आपल्या हितासाठी लढा.